जाऊया, वसंत मोरे त्यांच्या निवासस्थानी दाखल झाले.
ए थांब थांब, ए रेटू नको, रेटू रेटू नको, ऐक ना ऐक ना ऐक ना.
काय म्हणणं आहे तुमचं? आज पक्ष सोडला, काय म्हणणं आहे तुमचं, काय भूमिका?
अरे थांबा, तुम्ही ढकला ढकली करू नका, शांत घ्या, तुम्ही शांत घ्या. पलीकडे चला ना, आपण पलीकडे बोलतो ना, पलीकडे पलीकडे या ना, पलीकडे या, पलीकडे पलीकडे बोलू. हे ऐक ना ऐक ना ऐक ना, तुम्ही ढकलू नका, सोडा, तुम्ही सोडा, तुम्ही सोडा. हे ऐक, मागे तुम्ही प्रेसला कृपया ढकलू नका. मागे सर, मागे सर, मागे सर, मागे सर,
तुम्ही एकत्र बोलतो म्हटले होते आणि एकट्याला बोलले राव.
आपण पलीकडे जाऊ ना, मी बोलतो. हे थांबा रे, तुम्ही शांत राहा, तुम्ही शांत राहा. बरं
चुकीचं आहे राव, सगळे आम्ही
अरे राव, मी आत्ता ते इथं बसलाय चौकामध्ये, तो चौकामध्ये बसलाय आत्ता, तो इथं बसलाय 5 मिनिटं अगोदर.
आपण आम्ही बसलोय ना.
बरं माफ करा, माफ करा, माफ करा.
काय भूमिका आहे तुमची?
मी आता पक्षाच्या नेतेपदाचा, मी पक्षाच्या सरचिटणीस पदाचा, पक्षाच्या सदस्यत्व पदाचा मी आता राजीनामा दिलेला आहे. इथून मागं दरवेळेस, मागच्या वेळेस सुद्धा ज्या वेळेस मी भूमिका घेतली होती त्यावेळेस माझ्यावरती कारवाई झाली. आता सुद्धा माझी जी भूमिका आहे ही पक्ष हितासाठीच होती. आणि घेतो ना भाऊ, सांगा ना भाऊ, तुम्ही पोरं बाजू, तू बाजू सर, ए पोरं सोड, पोरं सोड, तू सोड, तू बाजूला, ए बाजूला चल, तुम्ही
ए वन टू वन घे, वन टू वन घे, ए वन टू वन घे, चल.
पोरं बाजूला सारखं,
तात्या एक मिनिट, एक एक लाईव्ह लाईव्ह. तात्या, आज पक्ष सोडलेला आहे, काय नेमकी भूमिका आहे आणि काय तुमचं म्हणणं आहे? काय तुमचं नेमकं म्हणणं आहे? आज तुम्ही जेव्हा पक्ष सोडताय, राजीनामा देताय, तर काय म्हणणं आहे तुमचं? अरे तुम्हाला करायचं नसेल तुम्ही करू नका. ऐका ना हो, असं नाही करायचं, असं नाही करायचं.
तर वसंत मोरे माध्यमांशी आता संवाद साधणार आहेत. वसंत मोरेंनी Raj Thackeray ंना जय महाराष्ट्र केलाय, मनसेला त्यांनी जय महाराष्ट्र केल्याचं कळतंय. साहेब मला माफ करा अशी पोस्ट करत वसंत मोरे यांनी राजीनामा दिलाय. थोड्याच वेळात ते माध्यमांशी संवाद साधतील आणि आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. खरं तर वसंत मोरे यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा त्यांची नाराजी वेळोवेळी व्यक्त केली होती आणि आज अखेर त्यांनी राजीनामा दिलाय.